नमस्कार शेतकरी बांधवांनो, यावर्षी मान्सून निर्धारित समयापेक्षा 7 दिवसाआधी म्हणजे 13 मे रोजी अंदमानमध्ये दाखल झाला असला तरी एक नवीन संकट उभे झालेले आहे. चक्रीवादळाच्या स्वरूपाने एक नवीन संकट निर्माण झालेले आहे. म्हणजे अरबी समुद्रामध्ये एक शक्ती नावाचं चक्रीवादळ निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. साधारणतः 23 मेच्या दरम्यान पणजी ते रत्नागिरीच्या दरम्यान अरबी समुद्रात एक लो प्रेशर तयार होताना दिसत आहे आणि याच लो प्रेशरचे पुढे चक्रीवादळामध्ये रूपांतर होणार आहे. हे चक्रीवादळ जरी महाराष्ट्राला धडकणार नसले तरी समुद्र म्हणजे रत्नागिरी, गोवा ते मुंबईच्या किनारपट्टीलगत हे चक्रीवादळ गुजरात मार्गे म्हणजे गुजरातच्या किनारपट्टीलगत ओमानकडे जाण्याची दाट शक्यता आहे. तरी या चक्रीवादळामुळे साधारणपणे 23 मेपासून पुढे 2 ते 3 दिवस महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील गोवा, रत्नागिरी, सावंतवाडी, सातारा, सांगली, सोलापूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, हिंगोली, जालना या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे शेगाव, पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, त्याचप्रमाणे यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, पुसद, नेर आणि बाबुळगाव, त्याचप्रमाणे पांढरकवडा या भागातसुद्धा 23 मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, काटोल या भागातसुद्धा 23 मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे 24 मे रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक आणि मालेगाव या परिसरामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि नांदेड या भागातसुद्धा 24 मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 25 मे रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये म्हणजे कोकण ते मुंबई किनारपट्टीच्या लगतच्या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक ते केरळ किनारपट्टीलगतच्या संपूर्ण भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव आणि अकोलाच्या आसपासच्या परिसरामध्ये 25 मेला वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, त्याचप्रमाणे काटोल आणि नरखेड या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे निश्चितच मान्सूनच्या वाटचालीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.